थोडं बारा वर्ष माग बारा वर्ष खाल्ल्या लहान पिलाला पाणी पडणार देवामध्ये देवग्यानी शिवामध्ये दे शिवग्यानी आणि मानवामध्ये मानग्यानी जाणणारी जी आहे जी सतयुगामध्ये माझ्या शीर महाली केली आणि या कलयुगामध्ये माझ्या बाळूमामाची भाकणूक साक्षात ढोणी महाराज करतात यांच्या मुखातून जी वागणूक झाली होती ते आता आमच्या महाराजांनी उदयराजे महाराजांना सांगितले की साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील ही वागणूक पेपर मध्ये आउट झालेली वागणूक ग्राम दिली ही वागणूक म्हणजे माझ्या जगाच्या मालकाची वागणूक आहे या कलियुगामध्ये माझ्या मामान वागणूक केली होती एकोणीसशे बत्तीस साली महाराज की एकोणीसशे बत्तीस साली माझ्या मामान सांगितलं होत सर द्या उंदराच्या भुशीच्या बिळात दडून बसतील पण या बाळू धनगराचा झेडा भोंड्या माळावर फडफडंतरच बाळू धनगर जगामध्ये नाव सांगेल महत्व कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या देवानी दारं बंद केली होती कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या देवानी दारं बंद केली होती कोरोनाच्या काळामध्ये माझ्या बाळू मामाचा नंबर नंबर या बाळूमामाचा कारभारी तळ घेऊन आले होते बकरी घेऊन आम्ही आलो होतो या मोठ्या माळावर कोरोनाच्या काळामध्ये हजाराने लोक यायची हजार लोक महाप्रसाद घेऊन जायची या मामाच्या तळावर आज तागा एक पेशंट सापडला नाही ताकद माझ्या बाळूमामाच्या भांडाऱ्याच्या कारण या कलिमाच उद्धार करण्यासाठी माझ्या मामांना आज या बोबडेवाडी गावामध्ये मामान तळ मांडलाय अजे काही संकट असेल आज दूर करण्यासाठी माझा बाळूमामा आहे आणि तुमचं काही संकट असू दे माझ्या बाळूमामाच्या टक्के तुमचं काम झाल्याशिवाय धरला या प्रांत प्रतिष्ठापना आणि कक्षर भोवनाच्या समारंभाच्या निमित्तानं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचे आन मान शान आमच्या सगळ्यांच स्फूर्तीस्थान माननीय छत्रपती उदयनराजे भोसले हे स्वतः या ठिकाणी आले मी प्रथमता आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराज सर्वांचं खूप खूप खुँ धन्यवाद देतो महाराष्ट्र कृपे या ठिकाणी जवळजवळ प्रत्येक पौर्णिमेला हा मोठा स्वभाव होता एका माश्याला या ठिकाणी शब्द दिला सभा मंडपाच काम चालू केलं ते काम येत्या तीन महिने पूर्ण होईल अजूनही लागला एवढाच निधी तिथपर्यंत आपल्याला समोर खूप मोठे महाराज सरकारच चालवतात आज आपल्या दुष्काळी भागाला खटाव तालुक्याला केला कोरगाव चालू केला पाणीपुरी दिलं फडणवीस सर्वांनी दिलं पण प्रत्येक वेळा महाराजांचं मार्गदर्शन दि महाराजांना त्यांच्या घेऊन गेलं तर एका मिनिटात आपल्याला म्हणजे <laughs> इतक्या वर्ष जुना पाहिजे तुम्ही आमचा विठोला कृष्णापुरे महामंडळाच्या स्थापनेमध्ये सुद्धा आपले योगदान फार महत्वाचं आहे जरी मी या खात्याचा कॅबिनेट दर्जाचा मंत्री असलो तरी सुद्धा याची सुरुवात मात्र तुम्ही या सातारा जिल्ह्याला पाणी देण्याची त्याचा दे पाया रचला त्याबद्दल आपण सर्वांना धन्यवाद देतो आणि महाराज आपलं जे आता या ठिकाणी आलात बाळूमामांच्या कृपेन शंभर टक्के आपल्या जे मनात आहे जे सात तारखेला होणार आहे आम्ही बाळूमामांना केवळ होतो आपल्याला या ठिकाणी उदंड असा विजय हो असा आम्ही बाळूमामांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन

विश्वास घेऊन वाटचाल आपण सर्व या कल्परच्या कार्य करता मला उपस्थित राहायची संधी किंवा राहावं लागलं हे सुद्धा योगायोगच म्हणावं लागेल खऱ्या अर्थाने मी स्वतःला धंद्य झाला असं समजतो आणि एकशा माझ्या वतीने आणि आमदार शिंदेच्या आणि संपूर्ण आमच्या सहकार्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना एक शब्द देतो की जे जे म्हणून संपूर्ण त्या क्रासात कार्यासाठी लागणार जे योगदान आहे त्या ठिकाणी कमी पाडणार नाही